नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज विषय आहे असा का आज चाललो होतो मी मुंबईला आणि आज आहे रविवार, संडे. तर रविवारी मुंबईमध्ये मार्केट चालू असतं की नाही माहिती नाही, पण फेस्टिवल जेव्हा असतं ना तेव्हा असं बोलतात का चालू असतं. तर बघूया, जाऊया आपण आज मुंबईला प्रॉफिट मार्केटला आणि तिथनं जेवढं मार्केट असतील तेवढं फिरूया आणि बघू नक्की मार्केट चालू आहे की नाही. स्पेशल संडेला मार्केट बंद असतं, पण फेस्टिवल चालू झाल्याच्यानंतर चालू असतं की नाही काय माहिती नाही, पण जाऊन बघूया आपण संडेला आज भेटते का नाही चालू, जाऊया.
बाबू चालू नाही भेटलं तर मला फिटिंग मला हे पाहिजे.
चला जाऊया. वाजलेत 12 आणि आपले आहे 93 12 एर्टिका पप्पूदादाची. तर बघा कोण कोण आहे. आणि
बोला गणपती बाप्पा, रत्नेश्वरी माते की.
तर चला कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा
मी पहिलाच बोललो.
असं.
खोकलो जा.
ती वर्ष झाले असेल आपण.
तर चला डायरेक्ट आता मार्केटलाच भेटू आपण, डायरेक्ट जाऊया, चालू आहे का नाही बघूया मार्केट.
आमच्यात एक मैत्रीण आली नव्हे, सरिता. ये.
तर आता आपण प्रॉफिट मार्केटच्या इथं पोहोचलेलो आहोत आणि आपण गाडी पण पार्किंगला लावली. तर आता सध्या तर पार्किंग फ्री केलेली आहे, पण लवकर आलो तर फ्री पार्किंग भेटेल. पण आम्ही लावली आता गाडी इथं पर हवर्स 100 रुपये. तर बघा इथं प्रॉफिट मार्केट, पप्पू दादा आणि नवीन मेंबर आमच्यासोबत आहे दिव्यांशी मम्मी, हाय करो. चला बघूया आता मार्केट चालू आहे का नाही, तुम्हाला दाखवतोय. म्हणजे तुम्ही संडेला येऊ शकता. यो आहे प्रॉफिट मार्केट. इथून तर तुम्हाला वाटत असेल का मार्केट असा वाटतंय सध्या कमी आहे. मार्केट पाहिजे तसा वाटत नाही भरलेला, पण हाय चालू. फेस्टिवल आहे ना तर चालू आहे भरपूर. बाकी अदर दिवस तुम्ही रविवारी आलो ना तर एवढा भरलेला दिसणार नाही, पण आज बहुतेक चालू आहे. बघा लोक पण आहेत भरपूर. चला जाऊया बघूया. हे बघा दुकानं बंद आहेत आज तरी, बघा दुकानं बंदच आहेत. जेवढा पाहिजे तेवढा रश नाही आहे, पण आपण जाऊया शोधूया दुकानं कुठं कुठं आहेत ते. अरे बघ आपलं सबस्क्रायबर भेटले तर हॅलो, thank you. Fan fan खूप मोठे फॅन आहेत आपले भेटलेले आहेत. आणि काढा ना तुमचा तो मास्क आहे तो काढा.
अरे मला सर्दी खोकला झालाय ना.
अरे बाप,
हा, thank you, happy birthday.
एकटंच.
ये लाइटिंग बिटिंग याला मंडपला आहे, चालू आहे डेकोरेशन.
अरे डेकोरेशन, बाय बाय बाय. डेकोरेशनला काय लागला तर आपल्या भाईला फोन करा. बघूया तर जाऊया आपण नक्की दुकाना कुठं चालू आहे ते चालू, जे दुकान चालू दिसेल ना तर तिथं आपण जाऊ. पण संडेला मी तर सांगते, सजेस्ट करते नका येऊ. ॲक्च्युली आपल्याला संडेला सुट्टी भेटतं, काम बिम आपला सोडून संडेला आपल्याला कामाची सुट्टी भेटतं, तर आपण संडेला यावाचा प्रयत्न करतो. पण संडेला बंद असतं, बहुतेक मार्केट बंद असतं. हे बघा इथं तर अख्खा सामसूम आहे. हा तुम्ही उद्या आला ना सोमवारी तर तुम्हाला अख्खा भरलेला भेटेल, पण आता मार्केट नाही तेवढा.
अरे हिंद माताल काय.
तर आता गणपती आलं आणि परत दिवाळी येईल, शॉपिंग करायला येशील तुम्ही. फुल बिल जे प्लॅस्टिकचे फुल लाईट वगैरे असतात ना, तर ते संडेला तुम्हाला कमी दिसेल भेटायला. मला पण वाटलेलं असं का संडेला आहे ना फेस्टिवल आले तर चालू असेल भरपूर, म्हणजे थोडाफार तरी, पण तेवढा वाटत नाही. पण शोधायला लागलं तर जाऊया आपण. आता येऊ आहे भुलेश्वर, जाऊया आतमध्ये. भुलेश्वरच्या इथं आहे बघा मार्केट. हे झवेरी बाजार आहे ना ह्यो? बघा मित्रांनो आज पण बंद आहे. काय रविवारी वगैरे यावाची गरज नाही आहे. हा तुम्हाला जर माहितीच असेल कुठला कुठला कुठं काय चालू असतं तर येऊ शकतो रविवारी, बाकी अदर डेज. आता आपण आलो भोईवाडा भुलेश्वर मुंबई. इथं चालू आहे बघा सगळीकडं. या साईडला थोडा चालू आहे दुकाना, जे काही चालू आहे ते बघा. तर जाऊया बघूया, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते काय काय भेटतं इथं. हे बघा असं काही तिथं ना, पण आज बंद आहे तिकडं, तरी बघूया आज तर चालू थोडाफार. हे बघा आता आपण आलो आणि तिथंच भोईवाडा भुलेश्वरच्या इथं समोर आतमध्ये एक गल्ली आहे, त्याच्या आतमध्ये आलो. हे बघा
85. हेच पाहिजे का?
बोलो मॅडम क्या चाहिए?
रोजला काही नसतं बघ थोडं ग्लिटर असा
हा, म्हणजे हे ना आपला पान आहे ना.
नाही, याला ग्लिटर असतं बघ, थोडा थोडा ग्लिटर आहे त्याला.
त्याला फुलं लावली.
अलग कलर है ना, वो बॉल तो ये ऑरेंज नहीं है, ऑरेंज वाले
ए मधू, हे बघ, कॅन्सल मधू.
दुसरी देव तिला.
आपण हे दुकानात आलो, पण काय माहितीये का सीन, या दुकानामध्ये गर्दी भरपूर पडली, कारण की आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी मार्केट भरपूर बंद असताना एकच दुकान इथं दिसलं आहे. तर रेट वगैरे काय विचारायला एवढा टाइम नाही आहे, पण भरपूर काय व्हेरायटी आहेत आणि होलसेलर आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही सगळीकडे जाऊन फिरू शकता, रेट काढू शकता. पण संडेला आता आपल्याला हा मार्केट भेटलाय, तुम्हाला दाखवीन मी बाहेर कुठं आहे तो ॲड्रेस सांगते. भोईवाडा भुलेश्वर, तिथे येऊ शकता तुम्ही. हे बघा चालू आहे आणि दुकानच आहे म्हणा होलसेलरचा. हे मनी जर पाहिजे असतील तर किती 150चं अर्धा किलो आहे.
किलो वाला ही सस्ता है ना.
चाहिए घ्या. हे बघा अशी माला पण आहे. हे कितने काय काय? 150.
250.
चला तिथे 100ला होती ना, तिथं 150. कितने काय आहे?
150 का 200 का है.
150चे दोन, 100चा एक. कॉम्पिटिशन आहे. भुलेश्वरला तुम्ही संडेला येऊ शकता हो, कारण की मार्केट चालू असतं. तरी आम्ही हा सण आहे म्हणून चालू आहे, बाकी सण झाल्याच्या नंतर भुलेश्वरला येऊ शकत नाही.
पण सण आहे म्हणून चालू आहे.
तर आज भेटलाय मला भरपूर काय झाली शॉपिंग. तर आता आपण चाललो आणि तेजूची शॉपिंग बाकी आहे ना, म्हणजे इथं भुलेश्वरच्या बाजूला कुठेतरी एक ड्रेसचं दुकान आहे मस्त भारी. तर तिथं आम्ही 4-5 महिन्या अगोदर ड्रेस घेतलेला, तो रिटर्न केलता, अजूनपर्यंत घ्यायला नाही आलो. तर तिथं जाऊयात आपण. हे बघा इथनंच कुठेतरी जावायचं आहे आपल्याला. ते मंदिराचे समोरच कुठेतरी दुकान आहे, तिथं जावायचं आहे. चला जाऊया. आमची टोपी बघा कशी आहे, कशी वाटते नेपाली.
यो मॅ
या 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 नेपाली नेपाली टोपी वाटते सॉफ्टली भारी एक नंबर. तर इकडेच कुठेतरी इथं
आम्ही आलो शॉपिंगला. शॉपिंगला केली, आता फुलं घेतली, फुलं घेतली, आता मस्तपैकी बजेटमध्ये गेली.
अरे इथं आलो नका काय समजत नाही, पण तरी पण आम्ही आता इथं जैन मंदिर आहे ना समोर, जैन मंदिर भुलेश्वरचा, तिथनं सरळ सरळ पुढंच कुठेतरी दुकान आहे. ते बघा इथं ड्रेस बघा,
ब्लाऊज पीस
फुल लेलो फुल लेलो. आज मार्केट एकदम सुन्नाटा आहे, सुन्नाटा आहे मार्केट, सुन्नाटा आहे म्हणून आम्ही आलो भुलेश्वरला. तर काय आता संडे शिवाय आपल्याला टाइम भेटत नाही आणि मी एकटा असा पुढे पुढे जात असताना काय एकदम टाइमपास. जाऊया हे चल तेजू, लय टाइमपास करतात जरा बायको, म्हणून मला बायकोच्या सोबत काय जावाला आवड नाही, जाम टाइमपास करत असते. आणि बायकांची शॉपिंग म्हणजे बोलल्यावर बाबा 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 करत एकदम थकावट पार्टी. जाऊया. हे लास्टचा दिसतंय एकदम पॉइंट, तिथंच आहे दुकान बघ तेजू. बघा लोकेशन, इथं आपण आलो तर यो दुकान आहे. इथं तेजूने ड्रेस घेऊन ठेवलेला, त्यांच्या इथं दिलथा, आठवते नाही काय माहिती नाही, पहिचाना आपने. तर इथंच आपण ड्रेस घेतलेला होता, बघूया आता पसंत पडतोय का नाही. 4-5 महिने झाले ड्रेस तिने इथं ठेवलेला, विचार करता वने पसंत पडला, तर आता काय तिची चॉईस आहे तर बघूया. म्हणजे एक नंबर चॉईस असल, कारण की आवरे सर जर घेतला नाही म्हणजे विचार करा.
वही दो पिस्ता वाला
आता घेऊन टाकल चला. हे बघा ड्रेस बघा, भारी भारी ड्रेस भेटतान.
रखा रखा बेचा भी नहीं मैं.
भुलेश्वर डॉक्टर AM road, तिथंच हा दुकान आहे. ध्वनी काहीतरी नाव आहे, ध्वनी कलेक्शन, ध्वनी कलेक्शन.
धोनी धोनी.
तर येऊ शकता. मी जशा नली तेजूनी ड्रेस घेतला यात्रेपासूनचा तो आता
जत्रेला घेतलेला, दोन घेतलेला रे जत्रेला.
बाबा अंकल जी बता दीजिए आप एड्रेस सही सही से बता दीजिए आपका.
पिंक वाला
Bhuleshwar 100 AM road, doctor AM road, near Anantwadi, Bhuleshwar.
Doctor AM road, सामने क्या है वो कौन सा मंदिर है?
नहीं, मंदिर नहीं, बैंक है, महेश बैंक, कबूतर खाना.
नहीं नहीं वो कॉर्नर पे कबूतर खाना ना. ओके तो आओ तुम्ही या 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 दुकानात मस्त मस्त ड्रेस भेटतात.
ये लो ना, मेरा कार्ड रखो ना.
इतने कार्ड है आपके मेरे पास.
अंकल हमारे हमारे जो आएंगे व्यूवर्स उनको थोड़ा सा डिस्काउंट कर दो. हाँ
आया कल 3 पीस लिया पनवेल से, आपका फोटो दिखाए दोनों.
ओके बघा असा ऍड्रेस आहे, या इथं अंकल.
आप लोग वीटी भी गए थे ना यहाँ से कुछ.
हो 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 चला चला जाऊया.
चला तर आता शॉपिंग झाली आमची, आता जावाचा FS ला. म्हणा कपडे घेतात FS चे, तर जाऊया FS ला. भरपूर दिवस झाले FS ला गेलो नाही कपडे घ्यायला, तर जाऊया FS ला शॉपिंग करायला. आता आता आम्ही झवेरी बाजारला आलतो, तर तिथं स्वीट पोटॅटो घालाव तुम्ही तंदुरीवाला, तो पण. हे बघा रताला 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 काय रताळे रताळे तंदुरीवाले रताळे. कसा आहे किलो भैया? 200 रुपये किलो. बापरे बाप, तंदुरी रताला 200 रुपये किलो. चला खाऊन बघूया कसं लागतंय. एक नंबरच लागणार, त्याच्या अगोदर आम्ही खालेला आहे म्हणून बोलतो.
हा बरोबर बाबू, तुझा वेस्ट नाही करायचा,
हे बघा असा मस्तपैकी साफ करताना तोच खावाला भारी वाटतं, तोच खावाला भारी लागतं. हे बघ यो पाहिजे, हे बघ यो गरम गरम आहे. हा तोच एक नंबर लागतं. हे घ्या ड्रेस, एक मिनिट हातात धरा. हे बघू थोडा.
ये भैया पाव किलो निघला है. अच्छा तो काढलाय.
पाव किलो 250 ग्राम.
मारो इसको, मारो इसको, मारो इसको, सब लोग मिलके मारो.
मस्त मस्त. हे बघा मस्त की मीठ, लिंबू लिंबू,
मारा हिला, मारा हिला. पप्पू दादा वो दे, वो दे, वो दे कॅमेरा, वो दे.
हे लिंबू, पाणी तरी आहे लिंबूचा त्याच्यान.
हाय हाय.
हाय हाय हाय.
एक थम्सअप आणा प्लीज तुम्ही.
मम्मी उधर काय निघले का कोणी?
चला खाऊया, एकदम गरम आहे. मस्त मस्त, एक नंबर लागतंय. तुम्ही जर रविवारी येत असेल ना मुंबईला शॉपिंगला, तर मी सजेस्ट करेन येऊच नका, कारण की एक सामान भेटेल तर एक भेटणार नाही. भेटतं शोधायला दंभ लागतं तेव्हा भेटतं, पण बाकी तुम्ही दुसऱ्या दिवशी आलो ना तर जवळपास, जास्त लांब जावं लागणार नाही, जवळपासच भेटून जाईल. तर आम्ही केली शॉपिंग, शोधून शोधून घेतला. आता चाललोय FS म्हणजे फॅशन स्ट्रिक्स. माझी शॉपिंग करायची आहे. मी फॅशन स्ट्रिक्सचेच कपडे घेतो. एवढं माग का घ्यायचं, आपल्याला रोज रोज कपडे घालायला लागतात ना वेगवेगळं, तर मी फॅशन ट्रिक्सचेच घेतो.
ओ नको गांडू.
तुझे पालखीचे कपडे सांग ना, पालखीचे. तू पालखीला किती लाख किती कपडे घेतो तू सांग ना.
पालखीचं
नाही
अख्खा फॅशन स्ट्रीटला होता आम्हाला नाही शॉपिंग करायला. अख्खा फॅशन स्ट्रीट आहे तुझ्या पालखीचे कपडे.
मी फक्त जाऊ दे, आपली शॉपिंग वेगळी असतं. बाबा हे बघा चादरी घेतल्या म्हणा, चादरी हे बघा काय बोलता याला? रजाई, रजाई, रजाई बोलता याला. मस्त थंडगार असतात, तर त्या घेतल्यात मस्तपैकी. चला बघ, फॅशन स्ट्रीट कुठे आहे माहिती तुला? हे मला तुला फॅशन स्ट्रीट माहिती आहे का कुठे आहेत ना?
इथून टाक डायरेक्ट अशी गाडी सरळ.
चल सरळ मी सांगते, चल सरळ गेलंस ना डायरेक्ट लेफ्ट लेफ्ट मार, लेफ्ट.
हॅलो बोल. मोबाईल आहे रे.
आता मी कुठे चढू शकतो नाही.
काय
तुम्ही गाडीत बसा.
आता
बघा पोचलो आपण फॅशन स्ट्रीट्सला. हे बघा कपडा बघा.
चला उतरा, चलो उतरा.
त्यांना नाही होत बोलता.
मग आपण उतरू इथूनच ना. मम्मी कशाला नाही येणार? येईल मम्मी.
चला चला कपडे घेऊ, चला आम्हाला कपडे घ्या.
कपडे घेते.
योच आहे तो स्वस्त आणि मस्त फॅशन स्ट्रीट्स मार्केट. हे बघा किती मोठा मार्केट आहे.
कॅब कसं बुक करेन
ए चल तुला कपडे घेते, चल. एवढे ड्रेस घालशील? हा घालशील का? चल तुला तुला कंचा आवडताय?
ती एकच वर्ष या.
ड्रेस आवडला? हा बुटा पाहिजे. हे बघा टी शर्ट बिशर्ट बघा. घे रे घालून बघ.
चल काय तू इथून शोध नशील
अरे काय लागला?
गोष्टी करते बघ.
अरे असा थोडी आहे, पहिले ऐंशीच होतो आम्ही, पहिले लहान होतो ना, पहिला शॉपिंग आमची ऐंशीच होती.
हा रडवलेला म्हणा इथं.
शपथ सांगतोय, तेव्हा घरान पैसे नव्हते भेटत ना जास्त,
हा डबे तेरे को चाहिए ना?
तेव्हा किती 1000 रुपये भेटलं का इथंच 1000 रुपये शूज, पॅन्ट, टी शर्ट सगळं इथे व्हायचा.
तुम्ही बोलता चालला तुला
आताची गोष्ट वेगळी आहे. चला चला
गुच्ची
ड्रेस बघा एक नंबर. जॅकेट बघा, जॅकेट बघा एकदम स्वस्त.
ये शर्ट कितने का है?
हे शर्ट कितीला?
मँचेस्टर
300 रुपयाचा शर्ट. हे बघा 250ला देते. चल रे जाऊ चल.
ते बोलते पॅन्ट पाहिजे.
फॅशन स्ट्रीट्स मध्ये येऊन शॉपिंग करणं म्हणजे जाम भारी कठीण काम आहे. तर नितीननी घेतला बेल्ट आणि आपण टी शर्ट बघा एक नंबर.
290ला बोलतो.
किती?
मार्केटिंग स्किल हे बघ, असं पिलून दाखवलंय बघ.
290.
80 रुपये, 80 रुपये बराबर है इसका बेल्ट का.
अब 100 में दे.
नहीं चाहिए, नहीं चाहिए, रहने दे, रखो, रहने दे.
100 में बरोबर.
बोललो ना, 80 बोललो तर 100 रुपये देईलच, माहिती होता.
भाई फॅशन स्किल्स आहे, स्किल
नाही तर नितीननी, अरे ते नितीननी 200 रुपये देऊन मोकळा झाला सगळं.
झाला असता मग.
चला आपण नाही. चला, यांचा मित्र भेटला. शुक्ला फैमिली फैशन स्ट्रीट में शॉपिंग करने के लिए आए गए. हो गया शॉपिंग आपका? भरपूर शॉपिंग केली बाबा बाबा. ए येत एक्साइटेड, फुल एक्साइटेड.
हे नाही,
प्रत्येक दुकानात जातात ते कडक झाली शॉपिंग.
हे बघ किती घेतलंय आम्ही.
बाप रे बाप, कडक. मम्मीने काय घेतलं का नाही?
मम्मी मम्मी माझं बिल पे करते सगळे.
मम्मीची काय घेतलं तुम्ही? बी पेल करते वाटत. ए बेटाला काय घेतला? बेटाला तुला काय घेतला?
मला नाही काय.
कडक पॅन्टी घेतल्या.
म्हणून इथून बंद केलाय रे गणपती येते म्हणून.
कडक कडक गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा मोरया मोरया. तुझी मूर्तीच लय भारी असते रे, काटा येते अंगावर रे.
मुंबईचा राजा.
भारी वाटत रे, काटा अंगावर येते रे.
एक नंबर, एक नंबर. गणपती आले, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
फील आहे, फील आहे.
चला लालबागला चाललो आता आम्ही. चला चला चला. डेकोरेशन बघा लालबागचा. नाही नाही, लालबागचा नाही.
ढोलताशाच्या संगती बँडवाजा वाजती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. आला आला आला, पुढे पुढे पुढे. हे काय पुढे आहे, पुढे मॅप.
ढोलताशाच्या संग.
आता आपण आलो मुंबईला, मगाशी झालो, पण आता डिजिटेकचा माईक आहे ना, तो घेवाचा की नाही घेवाचा ते आपण टेस्ट करूया. पण मला वेगळा घ्यावाचा होता, बघूया कॉलरला लावून बघूया. आणि लांब जातो मी. कसा वाटतंय माईक? अजून भारी वाटला पाहिजे. तसा आपल्या मोबाईलचा आवाज भारी येत आहे, पण बघूया आता लांब जाऊन किती रेंज घेत आहे. एवढी बस झाली रेंज. चांगला वाटला तर आपण घेऊ माईक, नाही तर आपल्या मोबाईलची ब्लॉगिंग चालूच असतं. कसा वाटते आवाज तुम्ही पण सांगा नक्की आपल्या चॅनलमध्ये, आणि नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक केल्याशिवाय जाऊच नका. ओके होता माईक, पण 100% नाही देऊ शकत, 50% देऊ शकतोय, कारण की नॉईस कॉन्सुलेशन तेवढा नव्हता खास, मला नाही वाटला.
हे तुमच्या गणपतीला ऑफर सांगतो ना.
पण मी अगोदर डिजिटेकचा वगैरे बघितलेलं ना, तर बाहेरच्या पब्लिकचा पण आवाज येत नव्हता आणि स्वतःचा आवाज आहे ना, माझा आवाज एकदम क्लिअर येत होता, एकदम क्लिअर.
बाकी आपल्या मोबाईलमध्ये पण नॉईस कॅन्सलेशन आहे आपले 16 Pro Maxमध्ये, त्याचा काही टेन्शन नाही आहे.
आणि तो स्वप्नीलने दोनदा फोन केला म्हणून मी रागाशी घेतला तो. आता मागलच तो कशाला तरी माझ्या इथून
पण बघत होतो ट्राय करायचा,
देशील उसका भी सेम ही है.
मागल का चापट देईल आता डायरेक्ट.
बघू नेक्स्ट टाइम आपण घेऊ दुसरा माईक. आता काय घेतला नाही मी माईक. आता चाललोय, जाऊया.
लाड नाही तुमचे याला मला फार्म हाऊस.
गणपती, मुंबईचे गणपती निघले सगळे बाहेर. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती आहे ना, आपण लालबागच्या साईडला गेलो असतो ना, भले बघायला भेटलो.
अरे अटकलोच होता या.
हा अटकलं असतं, हे गोष्ट खरी आहे. जायचंय म्हणून नाही तर चायला गेलोच असतो.
ए पण दादा ब्रिज वशी गेलो असतो तो दिव्याशी स्वप्न पूर्ण झालं असता.
ब्रिज वरती गेलोच होतो. नाही तर जायचं आहे काय पप्पा आपल्याला?
इथनच आहे ब्रिज.
जायचंय रे, जायचंय, खरंच जायचं.
जायचं जायचं उरणला,
पप्पा आपल्याला जायचं आहे काय?
जायचंय मला म्हणून, नाही तर
उरणला, उरणला,
मग
मला काय प्रॉब्लेम नव्हता.
उरणला आगमन आहे आज पण. उरणला उरणचा राजाचं आगमन आहे ना आज.
हा.
राजाचं नसतं दोन गणपतीचं आगमन नसतं.
बालुदा.
हे चिंतामणची मूर्त भारीच आहे काय पण.
यो बघा, यो ब्रिज चालू झालाय. मनीष मार्केटचे पाटचा ब्रिज चालू झालाय, येऊ शकता हो कधी पण.
हा.
हे जर दोघं.
तर मुंबईच्या आता डायरेक्ट घरी आलो आणि बघितला आज रविवार आहे, तर रविवारी जास्त काय मार्केट भरत नाही आणि भरला तरी मला तर वाटतं एक्स्ट्रा पैसे लागतात, कारण की मार्केट भरलेलं असतं तेव्हा जरा कमी होतात पैसे काय घ्यावं गेलं तर. हा रविवारचा होता म्हणून रविवारी जावाचा नाही. तर चला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, आम्ही भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, Tata.